पप्पा गेले तर तुला सोडून, शोधून काही उपयोग नाही. वीर, वीर, पप्पा गेले तर बाहेर काम होतं म्हणून. तू आता नको शोधू, आपण जाऊया. चल माझ्याबरोबर चल फिरायला, चल. क्यों ऐसा रहा है? बर. वीरचे पप्पा वीरला फसून गेलेत, मी आणले खाली. त्याला पण फटाक्यांच्या आवाजामुळे त्याला खूप त्रास होतो, तो खूप घाबरतोय. आणि खरंच म्हणजे नाही का, आपल्याला एक पटीने ऐकू येणारा आवाज ह्या प्राण्यांना 50 पटीने जातो, म्हणजे खूपच त्यांना त्रास होतो. हा इतका घाबरतो ना की घरात पण असा दचकून उठतो बसलेला असला की. चला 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 चला. लवकर आवर बाळा, आपल्याला स्वयंपाक करायचा ना. खरं तर लोकांनी म्हणजे सुधारण्याची गरज आहे की मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना फटाक्यांच्या आवाजामुळे खूप त्रास होतो आणि कित्येक जणांचे प्राणही गमावलेले आहेत. पण लोक काही सुधारणार नाहीत. आपलं सांगायचं काम आहे. तर कृपा करून जे शहाणे लोक आहेत, ज्यांना माहिती आहे की या आवाजामुळे काय होतंय, तर असे मोठे आवाज करणारे फटाके वाजवू नका. पाऊस आहेत, भुईचक्र आहे, असे फटाके वाजवा, म्हणजे कोणत्याही प्राण्यांना त्रास होणार नाही आणि दिवाळी साजरी करा. तर उद्या एकादशी आहे आणि उद्यापासून आपल्या दिवाळीला सुरुवात होत आहे. ए हिरो, इकडे चल, चल पटकन. होईल का पटकन कार्यक्रम? आवर पटकन. आता तो गाडीचा टायर धुण्याच्या ह्याच्यात मग्न आहे, म्हणून जरा कॅमेरा दुसरीकडे फिरवला आहे. वीर चल पटकन. अरे चल पटकन पटकन चल.
वीरू, लोक ओरडतील आपल्याला बाबू. कोणाच्या पण गाडीवरती सुसू नाही करायची. चल तिकडे. इतकं शहाणं माझं बाळ इकडे कशाला एवढं लांब आलंय? हे बघ पप्पा आले, चल. हे बघ इकडनं आले पप्पा. हां चला, तिकडनं आले, चला. सगळं कळतं आमच्या बाबूला. बाळा इकडनं इकडनं आलेत पप्पा, तिकडनं रस्त्याने आलेत. चल पटकन तिकडं. अरे रात्रीची वेळ आहे, झाडाखाली नको जाऊ, किडे माकुडे असतील. वीर जाऊ दे बाबा, मला आता राग आलाय तुझा, मी जाते, जातेच आता मी. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मैं मम्मा के साथ सुसु पट्टी करने के लिए नीचे आया हूँ. मम्मा मुझे घुमा रही है और पापा मुझे लिफ्ट में बंद करके चले गए, क्योंकि मैं पापा के साथ भाग जाऊंगा इसलिए. आज पापा ने मेरे साथ बहुत नाइंसाफ़ी की है. अभी देखो कितना अंधेरा हो गया है. मम्मा मुझे लेने को आई है घुमाने के लिए. अभी ये देखो इतना सारा कचरा.